ऊन, वारा, पाऊस आणि बहीण भावाचं नातं मला या जन्मी तरी हे ऋण फेडता येणार नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणात रोज पाऊस सुरू आहे. काली मालखेडला रात्री साडेदहा वाजले, त्यानंतर सावंगाव विठोबाला मोठा पाऊस होता, शिरोडीला पाऊस होता, बासलापूरला पाऊस होता. मोठ्या प्रमाणात बहिणी रक्षाबंधनासाठी येत आहेत. आज तेही आपण आज सुरुवात केली सोनगावपासून, सोनगाव झालं आणि कळमगाव झाला, भरपूर एवढा पाऊस, तरी एवढ्या मोठ्या संख्येने माझ्या बहिणी छत्री घेऊन त्या भावाच्या आशीर्वाद ओवाळण्यासाठी येतात, हे माझ्यासाठी खरंच ईश्वराचा आभार व्यक्त करतो. असंच हे बहीण भावाचं नातं. आणि माझ्या सर्व भावांना मेसेज देऊ इच्छितो, बहीण नाही, जर आपल्या बहिणीसोबत तुम्ही बोलत नसाल, अबोल असेल तर निश्चितच आपल्या बहिणीकडे जा मोठं मन करून आणि राखी बांधून घ्या. अनेक बहिणी जेव्हा सांगताना सांगतात की त्याच्या डोळ्यात जेव्हा अश्रू येतात की बहीण भावाचं नातं फार गोड आहे, आपण टिकवलं पाहिजे. जीवनात अनेक समस्या अडचणी आहेत, त्याही मान्य आहेत, पण कुठंतरी या बहीण भावाच्या गोड नात्याला आपण सर्व जपावं. असंच माझ्या बहिणींचं प्रेम मला मिळत राहावं हीच ईश्वराची प्रार्थना करतो. आणि या भर पावसात माझ्या बहिणी आल्या, खऱ्या अर्थानं माझ्यासाठी सर्व राण्या आहे. आपल्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा.